रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माडखोलकर महाविद्यालयात ग्रामीण कथाकथन कार्यक्रम उत्साहात. राजेंद्र शिवणगेकर यांचे कथाकथनातून प्रभावी दर्शन. र.भा. माडखोलकर महाविद्यालयात करिअर काउन्सिलिंग सेल आणि मराठी विभागाच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण कथाकथन लोकजीवनाचे जिवंत दर्शन हा प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात राजेंद्र शिवणगेकर यांनी ग्रामीण जीवनातील संघर्ष, संस्कृती आणि संवेदना याचे प्रतिबिंब दाखवणारे कथाकथन सादर करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
त्यांनी आपल्या प्रभावी मनोगतात सांगितलं की कथाकथन हे फक्त गोष्टी सांगणे नसून भावना, संस्कृती आणि लोकजीवनाचा सुगंध पोहोचवण्याचं जिवंत माध्यम आहे. ग्रामीण कथांमधून नाती, श्रम आणि संघर्ष याचा प्रवास दिसतो आणि अशा कथांमुळे विद्यार्थ्यांमध्ये संवेदनशीलता व अभिव्यक्तीची ताकद वाढते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर गोरल हे होते. प्रास्ताविक करिअर काउन्सिल सेलचे प्रमुख डॉक्टर RN Salunke यांनी केलं. आभार प्रदर्शन डॉक्टर GY Kamble यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक SK Sawant, doctor TA Kamble, प्राध्यापक VK Gawade, doctor RA Kamalakar, doctor NS Masal, doctor Rajkumar Telgote, प्राध्यापक महादेव गावडे यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी कथाकथनाच्या माध्यमातून लोकजीवनाची सखोल जाण, निरीक्षण शक्ती आणि सृजनशील अभिव्यक्तीचे कौशल्य आत्मसात केलं. कथाकथनाच्या या सत्राने ग्रामीण संवेदनांचा सुगंध महाविद्यालयातील वातावरणात दरवळला आणि विद्यार्थ्यांमध्ये साहित्यिक चेतना जागवली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.